नमस्कार मित्रांनो, तर आता सध्याचं नियोजन म्हणजे काय आहे तुम्हाला सांगणार आहे मी आता. तर आता सध्याचं नियोजन म्हणजे आपल्या घरी कोणतरी आलेलं आहे आणि ती बी कोण आलंय तर तुम्ही आता बघू शकतास. तर इथं आलेले आहेत आप्पा आणि मारत्यात आहे गप्पा. होय,
मग मग गप्पा थानाय आलोय मी.
गप्पाच काय गप्पा हाणताय?
हा अरे काय बर का, ते घर म्हणलं थोडं जाळून फेडून जावा माघारी, उद्या गाठाला यायचं इकडं.
हो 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 हो,
हा मग परत ते आपटा काढायचा तिकडे इकाय न्यायचा जेऊरला.
अलग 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 लय मोठा खेळ आहे तुमच्या मागे.
लय मोठा खेळ आहे माझ्या मागं आता कंपनी.
आणि ती कंपनी तुमची
आता ते मग काय इथंच बसायचंय का मला?
मग
सवरणला इथं सोडून जाणार.
असंही होय.
हा ज्या दिवशी शिनागा त्या दिवशी यायचं, ते न्यायचं आपटा तिकडे काय.
आणि विषय काय नाही, खाली बसा खाली बसा की.
हा
पाणी पुसितलं कोमल, पाणी पुस, चल पुस पाणी. हे तर सांडलंय या, बसा ये नाही.
अहो मगाशी सगळी फडकी गोळा करून टाकले ते बाहेर दह्याला.
काय उंदीर उंदीर
हम्म, उंदीर उंदीर ह्यात पडलं असतं ना.
कुठे उंदीर आपा?
कुठला उंदीर आणि कुठलं काय?
भरून न्या जा, तो आपण लावून ठेवू तिथं मला रातचं.
कोण कोण जेवणार आहे?
दिदे जेवाय चल. आपा जेवला का?
अरे जेवलो बाबा, भुका लागल्या होत्या.
ए सर माग
हे का हे काय हे काय हे खाल्लं
दिदे हे ते आलो का करंज्या आणि काय कानावलं करंज्या,
का नावलं करंजा एकच असत.
कानावलं करंज्या एकच हे कर. आणि कारलं काय खाल्लं आपा तुम्ही?
मी कारलं खाल्लं, एक भाकर खाल्ली.
हा
नको म्हणलं तरी या पूर्ण बळच जेवाय घातलं. अरे म्हणलं केशवला तरी येऊन दिला का?
हा
हो हो आपा, म्हणजे बोलत माझंच नाव फुगू फुगू
नाही नाही म्हणले तुम्ही
का ग कोमल?
सांगताय.
ए
तुम्ही अगोदर जेवून घ्या म्हणजे त्यांना उशीर लागतो, तुम्हाला भुका लागल्या असत्या.
हा हा असं म्हणली होय.
हा
का ग कोमल?
अहो आपाला कारलं दिसलं.
मग हिला काय वाटलं माहिती आहे का?
हा हा
ऐकून घे. हिला काय वाटलं, ते कारलं खात्यान वांग्याची भाजी ताजी आपण खावा.
हा असंही होय.
गेली वांगी तो तिथनं तोडून आणली, वांग केलं, बघितलं का?
ए सर माग.
म्हणजे हे तिथं ठेव जा जा. म्हणजे मला हिने कारलं चारून इकडं गार पाडलं.
का ग कोमल?
आणि हो वांग्याची तुझ्या आईचा ताप, वांग्याची भाजी हे बघ, ह्यो ह्यो वांग्याची भाजी बनवली.
<laughs> आपण नेमकं खरं बोलताय का खोटं बोलताय?
आता हे खोटं आहे आता त्या
नाही
रिटर्न बोलतात पण खोटं बोलतात.
नाही नाही अरे तू तू सांग.
रिटून. <laughs> कोमल काय म्हणली? कोमल काय म्हणली?
रिटर्न बोलतात पण खोटं बोलतात.
अयो <laughs>
अरे मी खोटं नाही बोलत, लबाड बोलत पण खोटं कधीच बोलणार नाही.
आहो तुम्हाला जेवाय वाढलंय, मग वैताग देऊ नका.
लबाड बोलून पण
काय
जेवा गप.
खोटं कधीच बोलणार नाही.
खरं आहे की? तू सांग बरं.
हा
काय सांगू,
हा मला कारलं चारलं मागणं वांग करून खाता वैर
नटू नटू कारलं खाल्लंय.
नाही. कारलं चांगलं झालं ह्यात वाद नाही काय.
मग मग
नटू नटू आपा कसं नटला तुम्ही?
हा मुरलेलं कारलं चांगलं लागतं कालचं.
कसं नटला नटू नटू? कालच
<laughs>
मग मी खरंच सांगितलं, मी कुठं खोटं सांगितलं मी म्हणलं काय सकाळी केलंय,
काय तू काय म्हणली कोमल?
हे मला म्हणजे परवा दिवशी संध्याकाळी केले.
मी म्हणलं रात्री केलंय काल, परवा दिवशी नाही म्हणलं, काल रात्री म्हणलं.
अयो
हा कालच्या रात्री,
हा मग
काल रात्री
कालच्या रात्री म्हणजे आजचा दिवस उगावला का नाही?
मग काल झालं ते आज झालं,
हा हा
लय अवघड.
मग परवा दिवशी उद्या होणार.
आयला
म्हणून मला चारलं उडाना म्हणून.
हो आपा तुम्हाला खायचं होतं उगं माझ्या नावाने काय खडं फोडू नका बरं.
काय खायचं होतं काय करते या? हा
आयला तुम्ही भांडणं करणार का गडे?
ते असतच आहे बाबा, काय सांगा. चकर म्हणलं तर पाणीच घेऊन येते
ए सर माग हाताला धर नको, माग सर
आलेल्या माणसाला पाणी पाजावा.
आलेल्या माणसाला.
हम्म.
किती माणसं होती आलेली
सर हाताला जट नको, तिथं मोबाईल चालू आहे, हाताला जट नको.
तुम्ही सांगता मला माहिती आहे तुम्ही पाणी पिऊन आलाय म्हणून.
होक होक पिल्या
त्यातल्या पुढे काल मला नुसता रसा प्यायचा,
आपाल आता. ए हात हलावू नको लागा, पोर तर का नाही हे माझं तर का नाही हे करतोय लागा तू सरकी माग.
खावा की भाकर ते
मी वाटत खाल्ली.
आपा जेवा की का हो तसं
जेवलोय की आज तुझ्या पुढेच जेवलोय मी.
आपण काय आणलंय मला
हे काय?
अरे बाप रे, पात्राची भाजी
अरे मित्रांनो तुम्हाला सांगतो, ही पात्राची भाजी बघा ह्या पाहिजे.
ताईने दिली या.
हा ही जर भाजी खाल्ली ना, ही कोणाला अजून माहिती पण नसेल ना आताच्या पोरींना ही पा पात्राची भाजी म्हणजे काय. पण ह्याने कंबर कंबर पाठ फीट सगळं राहतं त्याने.
आताच्या पुरीला मला विचारून घ्या बरं,
ही आहे पात्राची भाजी.
मला विचारून घ्या.
आयुष्य मित्रांनो कुठं नंतर पलिता आणा, करा, खावा, कोरडी खावा, भाकरीवर खावा, कशी बी खावा, पण खावा.
केल्या तर लय मस्त लाग.
आणि केल्यावर तरी एकच नंबर लागते.
पात्राची भाजी आणि कोणी आपा ताईने दिली ना,
पातर त्याला म्हणतात पातर. हा ही माझ्या ताईने दिली या जिंतीवरून.
आणि तुम्ही काय म्हणला मी आणली या.
हा मग ताईने दिली म्हणल्या हिथं आणली कोणी?
मग दिली म्हणल्यावर इथं आली.
हा असं होय.
म्याच आणली ना इथं. मग माझ्या ताईने दिली कांद्यातली, तिथल्या तिची कांद्या रानात कांदा तिच्या.
वांग वांग का ग आणलं नाही तर मग
अजून काय आलं का काढायला की कांदा
पात आणायची असती
<laughs>
पाच तिथं मरणाचं त्या तालीत पाणी झालं की तिकडं जायला येणार काय व्हायना.
खायला हिरवी,
हा
जायची पॅन्ट वर गुडघ्यापर्यंत खावायची, कचा कचा चिखलात घुसायचं आणि आणायचं.
जरा तिथून खावा.
काय गेलं मग आता डोकंच बंद पडतंय, काय बोलावं तुमच्या पुढं आणि काय नाही.
नाही तर आली की पोरगी बांधणच करते हो.
होय
तिथं बेजाय ठेवलं या आणि धुयालाच कोण नाही आता.
हा होय. ए दोन्ही नाहीत होय दादाचे कपडे सकाळी धुवून गेलोय की.
म्हणजे नाही वय आता
अहो मी कसं
का ग
कोणच नाही.
म्हणलं
हा
काय म्हणली?
धुयाला कपडे उशीर झालाय आता सकाळ धुवायची ती
हा
हा
कपडे भिजाय घातले होते तुमचे व.
हा
मग मग मी काय मग मी काय म्हणलं, कोमल माझा ते शर्ट कुठे रे मला उद्या घालायचं.
मग आपण लगेच काय माहिती ते कपडे धुवायलाच कोण नाही,
मला म्हणते धुया टाकला या
मग बरोबर आहे की.
आणि ही नाही तर घरी मी कशी धुवू. मग काय ती धुईचा होता काय?
का गय?
हा नाही नाही ही धुईचा होता काय कापड?
हा तो
आता तुम्ही मला खऱ्यांनीच रट बसवता ना, रट बसवता तुम्ही.
नाही खरं सांग बरं. रट नाही
कोमल
हा
पण ती ती धुणार होता काय धुणं?
ग बसा लय लागला लेकाची कड वाढायला.
काय लय लागला लेकाची कड वाढायला.
रट नाही पण सनाट बसवीन
सनाटा नको देऊ बत कधी.
बतक काय
हम्म रट बी देऊ नको. हा मग
अवघड खेळ गेले. बर सकाळ लवकर जायचंय आपल्याला.
कुठं?
कुठं
आप्पा निघाल्यात करमाळ्याला
का
फिराय?
फिराय. लय दिवस झाला आप्पा फिरलं नाही तर उद्या फिरून येणार नाही आप्पा.
करमाळ्यात ना, करमाळा जीव
असं आहे होय. उद्या सकाळ सकाळ लवकर जायचं आपल्याला कोमल केडगावला.
मला माहिती आहे ग, बस नको सांगू मला. दादाने फोन केलता तुला.
<laughs>
<laughs> कोणाला केलता खरं सांगा.
माझी वाटा का मांडले तिकडे रोज भाजी घासतात
हा ती काय ते पित्र का काय आहे ते जेवाय.
होय, ह्या दादाला तर त्रास होतो कोण असतो.
आणि वाटा ठेवतात,
माझं इथं कपाट मोडलं भांडी घासून घासून. स्वतःच काल घरदार धुतलं तर गपचूप बसले एका कोपऱ्यात, काही सुद्धा केलं नाही.
औषध दिसत नाही.
आज बी हातराय पांघराय नव्हतं तर भुईला झोपलो.
बरं जेव पोरा जेव. काय
हा
लय अवघड खेळ आहे बाबा. भांडी पण तिथं कशाला मानल्यात तो कोमल?
अरे कालच्याच पंधरा दिवसात आलतो, आज बी आलो अजून दादाला भेटाय मी, माहिती का दादाला.
कोणाला? माणसं म्हणते दादा नुसतंच भेटा येत आहे काय.
मग आता काय करू, खायला आणतोय, भेटाय येतोय, तसं दुसरं कोण येतंय का? हा तूच सांग.
किती खोडीलय म्हातार बघितलं का ते जाळी तुम्हाला सांगतो तिथं वाटत मांडली होती कोमलनी, तर तिकडं तिकडं गटारीत फेकून दिलं या.
वाटत बी नाही. हम्म
नेहमी भाजी तिथं घासतात, काय त्याचं इथंच वातावरण
हा कुठल्या गोष्टीचा त्रासच होतोय या, कुठल्या गोष्टीचा दादाला त्रासच होतोय.
बंद कर की नाही.
लय अवघड खेळ या, कसं सांभाळावा आणि काय करावा
हे कोमल ह्यात पाणी ओतलं नाही होय तो.
पडलं
माझ्या मरास
बंद पडलंय की.
मला खूप मोडला म्हणजे मग कळेल.
काय होईल नाही तर खोबा मोडला आणि कटो काय झाल्यावर माणसाच्या उघड डोक्याला त्रास द्यायचा, माणूस काय म्हणत नाही बोलत नाही म्हणून. तर असून द्या मित्रांनो, चला.
मी आज पाच दिवस झालं दसरा काढते, पाचवा दिवस आहे.
हा
हा जाऊ का दहा कोसावर तिकडं भांडी घेऊन धुणं घेऊन? हा
जाऊन दिला का तिकडे माती ते सका का उगं कुठं ना, ह्या कानाने ऐकायचं ह्या कानाने सोडून द्यायचं आणि चालायचं पुढं.
आईला
काय ते?
मग ती तर चालूच आहे की लोणचं.
तर असं असं द्या मित्रांनो, चला.
थांब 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 सांगून दे मला मित्रांना.
काय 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 काय
कारल्याचं कारलं म्या खाल्लं तेव्हा मला तिने लोणचं नाही दिलं, आणि हो का आता स्वतः जाऊन लोणचं आणलं.
हा
म्या म्हणजे हे काय तर म्हणते लोणचं या.
काय ग कोमल, आपण दिलं नाही होय?
हो बघ तू तुझ्याने करते का नाही पोरगी येत आल्या मला. हा
अ, बसा, मी भाकरी करायला बसली होती, तुम्ही तवाच म्हणला मला जेवायला.
पण तुम्हाला म्हणजे काय आपण लोणचं आणून देऊ का तुम्हाला?
जाऊन द्या जाऊन द्या, ए जाऊन द्या परत, ए परत द्या आपाला खायला लागलं लोणचं.
हा
अहो पण आता दिले की परत जाऊ द्या.
आता जेवल्यावर कोणी बी देईन.
मग आता तर ताट कुठे हो का येतंय तुमचं?
हा
जा
नाही नाही चहा बनवायचा आणि त्या साखर टाकायची नाही आणि प्यायचं पुन्हा मनाच्या दारावरनं साखर.
फोडू जार लागेल की. तसं नग लय ओव्हर
मग तसंच केलं की.
पि पिल्या कसा खातोय बघितलं का?
होतंय ते.
का तिथं बसलाय हा, आणि त्या त्याच्यावरून खातोय हा मस्त पैकी.
त्याच्या आवडीची भाजी म्हणल्यावर खाणार.
हा काय आहे पिल्या कालून काय आहे?
काय केलं र? मागू
वांगू वांगू का मांगू?
मागू
मांगू, वांग्याला मांगू म्हणतो या. तर असून द्या मित्रांनो, चला आप आलं खूप छान वाटलं आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करायला विसरू नका.
वांग म्हणाय
तर चला मित्रांनो, बाय.
नको किलो बाय करते.
बाय कर पिल्या, पिल्या बाय कर.
त्याला बी त्याच एकदा जास्त कर.
पेला कर बाय.